खासदार सुनेत्रा पवार आणि शरद पवारांची पुण्यात भेट झाल्याची चर्चा आहे. पुण्यातील मोदी बागेत सुनेत्रा पवार या पोहोचल्या होत्या. काही वेळानंतर खासदार सुनेत्रा पवार या मोदी बागेतून निघाल्या. सुनेत्रा पवार बाहेर पडताच शरद पवारही कार्यालयाकडे गेले होते. अजित पवारांची बहीण देखील मोदी बागेत वास्तव्यास आहे. छगन भुजबळांनी शरद पवारांची मुंबईमध्ये भेट घेतली होती. या भेटीबाबत भुजबळांनी भाष्य केलंय. आरक्षणाच्या सर्वपक्षीय बैठकीत पवारांनी आलं पाहिजे, याबाबत पवारांना विनंती केली आहे असं भुजबळ यांनी म्हटलंय. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे मंगळवारी Pune दौऱ्यावर आहेत. भाजपाच्या प्रदेश अधिवेशनाच्या तयारीचा आढावा घेणार आहेत. येत्या एकवीस जुलै रोजी अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये पुण्यात भाजपाचं राज्य अधिवेशन पार पडणार आहे. नगर आणि माढाबाबत अजित पवारांनी केलेलं वक्तव्य म्हणजे शिळ्या कढीला ऊत देण्याचा प्रकार असल्याचा टोला राशपचे खासदार निलेश लंके यांनी अजित पवारांना लगावला आहे. तसेच आपण आणि धैर्यशील मोहिते पाटील निवडून आलो आहोत, खासदार झालो आहोत, आता त्या गोष्टीला महत्त्व राहिलेले नाही असं मत देखील खासदार लंके यांनी व्यक्त केलंय. भुजबळ शरद पवार यांच्या भेटीवर बावनकुळे यांनी वक्तव्य केले. ओबीसी आणि मराठा समाजामध्ये सामाजिक प्रश्न निर्माण झाला आहे. मराठा समाजाला आरक्षण पाहिजे, याकरिता महाराष्ट्रातील सर्व पक्ष आणि विधिमंडळ मराठा समाजाच्या पाठीशी आहेत. सोबतच ओबीसी मधून आरक्षण देऊ नये अशी काँग्रेस नेते आणि शरद पवार यांची असलेली भूमिका स्पष्टपणे येत नाही. त्यामुळे छगन भुजबळ यांनी घेतलेला पुढाकार योग्य आहे असं बावनकुळे यांनी म्हटलंय. अजित पवारांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर सर्वेक्षण केलं तर यावर कुणाचं दुमत नाही, पण महायुतीचा फॉर्म्युला आहे की ज्या ठिकाणी जो जिंकून येईल त्याकरिता जास्त आम्हाला प्रयत्न करायचे आहे. कोणतीही जागा कोणाला यापेक्षा जागा जिंकणे महत्वाचं आहे असं बावनकुळे यांनी अजित पवार यांच्या वक्तव्यावरती माहिती दिली आहे. सुजय विखे हे सिटिंग खासदार होते, अशा ठिकाणी या चर्चेला काही अर्थ नसतो. सुजय विखे यांनी उत्कृष्ट काम केलं आहे. ती भाजपाची सिटिंग सीट असल्याने तिथे अदलाबदलीचा प्रश्न नव्हता आणि येतही नाही. त्यामुळे जर तर ला जीवनात अर्थ नसतो. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा लाभ भलतेच लोक घेत आहेत. हे लोक मोठे बॅनर लावून या योजनेचा राजकीय लाभ घेण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यासाठीच महायुतीने जनसंवाद यात्रेचं आयोजन केलं आहे. राज्य सरकारच्या योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी या यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे.
शरद पवार आजपासून Pune, बारामती, नगर आणि नाशिक दौऱ्यावर आहेत, तर शुक्रवारपासून शरद पवार दोन दिवसांच्या दौऱ्यावर असणार आहेत. स्वर्गीय मालोजीराव मोगल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. नाशिकमध्ये राष्ट्रवादीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची ते बैठक घेणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि चिन्हाच्या वादावर सर्वोच्च न्यायालयामध्ये मंगळवारी सुनावणी होण्याची शक्यता आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती भुयान यांच्यासमोर ही सुनावणी होण्याची शक्यता आहे. तसेच नागालँडमधील राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणीही सुनावणीसाठी सूचीबद्ध करण्यात आलंय. निवडणूक आयोगाने अजित पवारांच्या बाजूने दिलेल्या निकालाला शरद पवार गटाकडून सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलं आहे. शरद पवार यांच्या भेटीनंतर मंत्री छगन भुजबळ हे मंगळवारपासून दोन दिवसीय नाशिक दौऱ्यावर आहेत. निफाड आणि येवल्यामध्ये विविध कार्यक्रमांना उपस्थित राहणार आहेत. शरद पवार यांच्या भेटीनंतर भुजबळ सोमवारी रात्री नाशिकमध्ये दाखल झाले आहेत. काँग्रेस आमदार हिरामण खोसकर यांनी पक्षश्रेष्ठींवरती गंभीर आरोप केलेत. बदनामी थांबवावी, आमच्यावर कारवाई झाली तर स्थानिक कार्यकर्त्यांशी बोलून निर्णय घेणार. आमच्या मतदारसंघातील काही इच्छुक उमेदवार आमच्याबद्दल पक्षश्रेष्ठींना चुकीची माहिती देत आहेत, असं खोसकर यांनी म्हटलं आहे. आषाढी वारीला भाजपा विशेष रेल्वे सोडणार आहे. केंद्रीय मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी नियोजन केलंय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे हिरवा झेंडा दाखवणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल येथून विशेष रेल्वे सुटणार आहे. नारायण राणेंचा जीव रिफायनरीमध्ये गुंतला आहे. बारसू रिफायनरीला विरोध करणाऱ्यांना परत पाठवणार नाही असं डराव डराव नारायण राणे यांनी केलंय. मात्र आपण बारसूला जाणार आहोत आणि बारसू आणि नाणार प्रकल्पग्रस्तांची भेट घेणार आहोत. ही रिफायनरी नारायण राणेंना कोकणवासियांसाठी नाही तर तिथे आलेल्या तीनशे एक्केचाळीस परप्रांतीय भूमाफियांसाठी हवी आहे. नारायण राणेंनी कोकणातून शिवसेना संपवली असं विनायक राऊत यांनी म्हटलंय. नारायण राणेंना निवडून यायला एकशे वीस कोटी रुपये खर्च करावे लागलेत. नारायण राणेंना वाटत असेल धांगडधिंगा घालून सिंधुदुर्ग जिल्ह्यात हैदोस घालून बेसुमार संपत्ती गोळा करता येईल, तर तसं आता होणार नाही. शिवसेना त्यांना असं करू देणार नाही असं राऊत यांनी म्हटलंय. जातीयवादी मते घेतल्याचा आरोप करणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपाला विधान परिषदेच्या निवडणुकीत एमआयएम आणि समाजवादी पक्षाची मते कशी घेतली, भाजपाला समाजवादी पार्टी आणि एकनाथ शिंदेंना एमआयएमची मते कशी चालतात असा सवाल विनायक राऊत यांनी उपस्थित केला आहे.